शांती, आरोग्य, संपत्ती, पैसा, प्रेम, आनंद, शक्ती, ध्येय, धाडस, आत्मविश्वास, उत्साह वाढत आहे. ही दैवरूपी, शक्तिरूपी, आरोग्यरूपी पांढरी शुभ्र किरणे संपूर्ण शहरातून संपूर्ण घरामध्ये प्रवेश करत आहे. संपूर्ण घरामध्ये यश, सुख, समाधान, शांती, आरोग्य, संपत्ती, पैसा, प्रेम, आनंद, शक्ती, ध्येय, धाडस, आत्मविश्वास, उत्साह वाढत आहे. ही दैवरूपी, शक्तिरूपी, आरोग्यरूपी पांढरी शुभ्र किरणे संपूर्ण शहरातून, संपूर्ण घरातून संपूर्ण विश्वामध्ये जात आहे. संपूर्ण विश्वामध्ये यश, सुख, समाधान, शांती, आरोग्य, संपत्ती, पैसा, प्रेम, आनंद, शक्ती, ध्येय, धाडस, आत्मविश्वास, उत्साह वाढत आहे. संपूर्ण शरीर हलकं मोकळं रिलॅक्स झालं आहे. मन हलकं मोकळं रिलॅक्स झालं आहे. आता आपण तीन वेळा ओमचा उच्चार करणार आहोत. श्वास घ्या. ओ ओ ओ. डोळे बंद असतील. परमेश्वरानं ठराविक कालावधीसाठी आपल्याला या पृथ्वीतलावर पाठवलेलं आहे. परमेश्वराचा उद्देश आहे या पृथ्वीतलावर जा, सर्वश्रेष्ठ काहीतरी कर आणि मग माघारी ये. हा जसा परमेश्वराचा उद्देश आहे तसाच तो आपल्या कुटुंबाचा, तो आपल्या समाजाचा उद्देश आहे, सर्वश्रेष्ठ काहीतरी कर. आणि हे सर्वश्रेष्ठ काहीतरी करण्याची शक्ती तुम्हा आम्हा सर्वांना मिळो ही आज या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करूया. संपूर्ण शरीर हलकं मोकळ्यांनी रिलॅक्स झालं आहे. मन हलकं मोकळ्यांनी रिलॅक्स झालं आहे. दोन्ही हातांचं घर्षण करावायचं आहे. डोळ्यासमोर अंधार करावायचा आहे आणि अतिशय प्रसन्न मनाने डोळे उघडवायचे आहे. उघडा डोळे सर्वांनी. अं, कसे सकाळची प्रहर झाली असं वाटतंय, बरोबर आहे. तर अशी सकाळची प्रहर प्रत्येक क्षणाक्षणाला, प्रत्येक क्षणाक्षणाला, प्रत्येक क्षणाक्षणाला आपल्या आयुष्यामध्ये अपेक्षित आहे. आपल्या आयुष्यामध्ये अपेक्षित आहे आणि कोण करू शकता? आपण स्वतः करू शकतो. तर आपण आज दोनच म्हणजे I am great आणि त्याच्यानंतर मी माझ्यावर खूप प्रेम करतो. तर आपण काय म्हटलं, ही जी काय सेल्फ टॉक करतोय आपण प्रत्येक वेळेला, पण ते डीपमध्ये आपण कधी गेलो तर प्रत्येक वेळेला आपण काय करायचं, प्रत्येक जो सेल्फ टॉक करणार आहे त्याच्यामध्ये डीप जायचे. काय करायचंय? डीप जायचे. तर हा जो आजचा जो आहे तो मी माझ्यावर खूप प्रेम करतो, ह्याच्यामध्ये काय आपण अपेक्षित आहे? मी माझ्यावर खूप प्रेम करतो, ह्याच्यात काय अपेक्षित आहे?
आपण आपल्या स्वतःला आपण आपल्या स्वतःला आवडतो
हम्म स्वतः आपल्या स्वतःवर प्रेम. ओके, गुड. चला अजून हम्म पुढं सेल्फ रिस्पेक्ट. ओके, गुड, चालतंय. सेल्फ रिस्पेक्ट बरोबर आहे. यस यस मग स्वतःची तुलना कोणाची करायची? स्वतःशीच. ओके, गुड, स्वतःशी. आता ही तुलना करत असताना प्रत्येक वेळेला प्रेम करतो. प्रेम करतो म्हणजे आपलं जे मन आहे ते मन प्रत्येक वेळेला कसं झालं पाहिजे? Strong, strong, strong. प्रेम जर करत असाल खरोखर तर आपलं जे मन आहे, काल किती स्ट्रॉंग होतं? एवढं होतं. आज किती स्ट्रॉंग झालंय? एवढं. उद्या, परवा, म्हणजे प्रत्येक क्षणाक्षणाला आपलं माइंड आहे ते काय सतत स्ट्रॉंग होणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आता हे झालं मनाच्या बाबतीत झालं. त्यानंतर आपल्या शरीराच्या बाबतीत आपण मी माझ्यावर प्रेम करतो तर त्याच्यामध्ये काय काय गोष्टी येऊ शकतात ते आपण या ठिकाणी सांगायचे. ओके, काय सांगतो शरीराच्या बाबतीत, काय सांगू शकतो आपण? सांगा, बोला. मी माझ्यावर खूप प्रेम करतो,
मी माझ्या हृदयाची काळजी करतो.
माझ्यावर खूप. अरे वा, गुड. कुणी सांगितलं? यस, अभिनंदन करा त्यांचं. बरोबर आहे. आता मनाचं झाल्यानंतर आपलं शरीराचं आपण शरीराच्या मध्ये काय आपण करू शकतो? काय काय मी माझ्या हृदयाची चांगली काळजी करतो. बरोबर आहे. म्हणजे मी काय करतो, मी माझ्यावर हृदयावर खूप प्रेम करतो. क्लिअर? अजून काय करू शकतो आपण शरीराच्या बाबतीत? आपल्याला हे करायचंय, प्रेम करायचे आपल्या शरीरावर, म्हणजे काय करायचं?
सतत शरीराची सतत शरीराची काळजी घे.
अरे वा, गुड, यस, छान. सतत शरीराची काळजी घेणे. Okay, good. चला पुढं. शरीर निर्व्यसनी ठेवणे. अरे वा, गुड, छान. निर्व्यसनी, निर्व्यसनी राहणे. ओके, गुड. चला अजून. फिटनेस. अरे वा, गुड, यस. आपला फिटनेस चांगला ठेवणे. अजून बोला. पौष्टिक आहाराचं सेवन करणे. अरे वा, गुड, खूप खूप हुशार आहात. पौष्टिक आहाराचे सेवन करणे. Okay, good.
योग्यरित्या झोप घेणे. झोप घेऊन
चांगली झोप घेणे. Okay, good. चला,
आयुर्वेदिक गोळ्याचं सेवन करणे.
यस, चला. हा
योग्य वेळी योग्य वेळी शरीराची सर्व्हिसिंग सर्व्हिसिंग करणे, सर्व्हिसिंग सर्व्हिसिंग करणे.
हा श श काय काय सर्व्हिसिंग करणे म्हणजे काय करायचं सांगा की नक्की नक्की काय
म्हणजे म्हणजे एखादा तपासणी काय आपल्याला दोष दोष वगैरे आले ते दोष काढून.
हां हां म्हणजे वेळोवेळी शरीराची तपासणी करणे. Okay, good, yes. वेळोवेळी शरीराची तपासणी. Okay, good. सात आठ पुन्हा इकडे आपण येऊ आता. चला बोला.
आयुर्वेदिक गोळ्याचा उपचार करणे.
आयुर् आयु आयुर्वेदाचा वापर करणे. हा, आयुर्वेद वापर करणे. Okay, good, yes. चला पुढं. शरीरावर प्रेम करायचे आपल्याला.
वर्षातून दोन वर्षातून ब्लड किंवा युरिन टेस्ट करणे.
ती घेतलं की आपलं झालं की विषय. चला पुढं.
रक्तदान करणे. रक्तदान करणे.
नाही, आपल्या स्वतःची काळजी घेणे ही हा विषयचा. शरीरावर आपण प्रेम करायचे आपल्या शरीरावर. हा, योगासन करणे.
योगासना करणे.
Okay, good, yes. योगासने. अजून कुठलं करणे? प्राणायाम. Okay, good, yes. अजून काय करणे?
तुमचा अनुभव करणे.
ओके, स्वच्छता राखणे. ओके, छान. स्वच्छता राखणे. येस. आपल्या शरीरावर प्रेम करायचा विषय सगळ्यांच्या लक्षात आहे ना? ओके. कारण आपण नुसतं प्रत्येक वेळेला आपण सेल्फ टॉक घेत असतो, पण त्या डीपमध्ये आपण जात. आज काय काय करतोय आपण? प्रत्येक सेल्फ टॉकचं काय करतोय आपण? डीपमध्ये स्टडी करतोय. ओके ओके गुड. अजून अजून आपल्या शरीराला आपण thank you म्हणणं गरजेचं आहे. शरीराला thank you म्हणणं गरजेचं आहे, बरोबर आहे? लक्षात, म्हणजे शरीराचा आभार आपण मानणं गरजेचं आहे. शरीराचं का शरीराचा आभार मानणं गरजेचं आहे का? बरोबर आहे. म्हणजे आपण ज्या काही गोष्टी करतो ती ह्याचा सतत वापर करत असतो, बरोबर आहे. मग आपण कधी ह्या शरीराबद्दल त्या पद्धतीनं ह्या ह्याच्यापूर्वी विचार केला का? ह्याच्यापूर्वी नाही. मग आता आभार व्यक्त करत असताना आपण काय करायचं? पायाच्या बोटापासून असं वर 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 यायचं आणि प्रत्येक ह्याला काय म्हणायचं? मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि thank you. मी समजा आता पाय असतील तर काय म्हणता येईल की मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि आतापर्यंत तू मला इतकी मदत केली की केली का नाही केली? का म्हणतो मी नाही नाही येणार, तू तू जा एकटा, मी नाही, असं म्हणते का बाहेर? त्यांनी मदत आपल्याला केलेली आहे. म्हणून ताट बसायचंय आणि त्या त्या पद्धतीनं आपण ही सर्वांनी हे करायचंय. हम्म यस, आहे तयार सर्व? यस. पहिल्यांदा पायांच्या बोटांना हात लावा, दोन्ही पायांच्या बोटांना बोटांना. Okay, good. त्या बोटांना थोडंसं हे करा, त्याच्यावर प्रेम करा बोटांच्यावर. केलं? यस. त्यांना म्हणा thank you, I love you, thank you. त्यानंतर तुमचं पायाचं हे आहे काय, तळवा, बरोबर आहे. तर त्या तळवा असं चोळा दो दोन्ही साईडचं पायाचं. येस, ओके. त्यांना म्हणा I love you, thank you.
ओके, त्यानंतर वर या जरा थोडीशी टा-, टाचकडे जावा आता थोडंसं. हा, ते, ते, ते तिला म्हणा I love you, I love you, I love you, thank you, thank you. Okay, good. आता टाचेच्या वर आल्यानंतर कुठलं गोटे, बरोबर आहे, है ना, गोटे. तर त्यां-, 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 त्यांना असं तो हे करा, चोळा जरा गोट्यांना सगळ्या. ओके, त्यांना म्हणा I love you, I love you, I love you, thank you, thank you, thank you. गोट्याची आता वर थोडंसं या, काय नडगी, बरोबर आहे, त्या नडगीला थोडंसं असं हे करा मालिश दोन्ही नडगींना. Okay, good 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 good. त्या नडगीला म्हणा I love you, I love you, thank you, thank you. Okay, नडगी झाल्यानंतर पुन्हा काय त्या पोटऱ्या, बरोबर आहे, पोटऱ्या बघा, चला त्यांच्यावर प्रेम करा, पोटऱ्यांच्यावर असं हे करा त्यांना जरा, पोटऱ्या पोटऱ्या, पायाच्या पोटऱ्या, गुडघं नव्हे. हा, अरे वा, गुड. पाय त्यांना म्हणा, अ, च-, च-, हे करा, त्यांच्यावर प्रेम करा. I love you, I love you, thank you, thank you. हा, चला आता पो-, पोटरे झाल्यानंतर कु-, कुठं आपला येतोय गुडघे. यस, तर गुडघ्याला असं हात फिर-, फिरवा दोन्ही गुडघ्यावर आपल्या स्वतःच्या, फिरवा स्वतःच्या गुडघ्यावर दोन्ही. हम्म, प्रेमानं हात फिरवा, प्रेमानं. यस, प्रेमानं कळतं ना सगळ्यांना. हा, तसं प्रेम करायचंय त्याच्यावर, गुडघ्यावर. यस, ओके, क-, क-, करताय सगळ्यांनी? म्हणा I love you, I love you, I love you आणि thank you, thank you, thank you. Okay, गुडघं झालं सगळ्यांचं. त्यानंतर आता वर या, काय आला आता? मांड्या. मांड्या आल्या तर मांड्या सगळं प्रेम करा मांड्यावर. यस, ओके, मांड्यावर प्रेम करा स्वतःच्या. ओके, गुड गुड गुड, करा प्रेम करा. हम्म, त्यांना म्हणा I love you, I love you, I love you, thank you, thank you, thank you. त्यानंतर आता काय याला कंबर, कंबर आले, कंबर चोळा असं स-, सगळ्यांनी तिला म्हणजे हे करा, प्रेम करा असं कम-, कमरेवर सगळं असं पुढं मागं असं करा, करा कमरेला असं पाठीमागं पुढं असं कमरेला प्रेम करा.
करा. यस. हम्म काय म्हणा? I love you, I love you, I love you, I love you, thank you, thank you, thank you. कमरेच्या नंतर पुढं काय आलं? पोट. पोटावर असं प्रेमानं हात फिरवा सगळ्यांनी. यस, आपापल्या पोटावर. यस, म्हणा पोटाला, पोटाला म्हणा I love you, I love you, I love you. म्हणताय ना पोटाला, त्याला कळतंय ना? Yes, okay, good. आता काय म्हणायचं? Thank you, thank you, thank you. Okay. त्याच्यानंतर पुन्हा वर काय आलं आता? त्याच्या छाती, बरोबर आहे. छा छा छातीला ते काय असतं? फुफ्फुस आणि हृदय, बरोबर आहे. तर तिथं हात फिरवा असं, त्याच्यावर प्रेम करा. Yes, okay, good. त्याच्यावर छाती, हृदय, फुफ्फुस. ओके. त्यांना म्हणा I love you, I love you, I love you, thank you, thank you, thank you. त्याच्यानंतर आता काय करायचं? असं पाठीमाग हे करा, असं पाठीमाग पाटण, आपली पाटण आहे का नाही? पाटणला असं हे करा, त्याला प्रेम करा पाटणीवर. म्हणा I love you, I love you, I love you, thank you, thank you, thank you. त्याच्यानंतर डावा हात असं करा, I love you म्हणा त्याला. म्हणा सगळं बोट बिट सगळं आलं पाहिजे त्याच्यामध्ये. म्हणा I love you, I love you, I love you, I love you. पुन्हा म्हणा thank you, thank you, thank you. त्याच्यानंतर उजवा हात, चला म्हणा I love you, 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 thank you, thank you. त्याच्यानंतर पुन्हा इथं वर हात ठेवा गळ्यावर, गळा दाबायचा नाही, त्याच्यावर प्रेम करायचंय, लक्षात आहे ना? म्हणा त्याला I love you, I love you, I love you, I love you, thank you, thank you, thank you. त्याच्यानंतर हा हात असाच पाठीमागे न्या. Yes, okay. त्याला काय आलं? ही मान. काय म्हणणार मानेला? I love you,
I love you, I love you, thank you, thank you, thank you. त्यानंतर पुन्हा आला काय तुमचा चेहरा. चेहऱ्यावर असा हात हे करायचा नेहमी असा करा करा. चला त्याला म्हणा I love you, I love you, I love you, I love you, thank you, thank you. त्याच्यानंतर पुन्हा काय करायला आपलं डोकं, त्याला हे करा, प्रेम करा डोक्यावर. चला म्हणा I love you, I love you, I love you, I love you, thank you, thank you, thank you. Yes. आता त्या ह्याच्यात डोक्यात काय आणखीन मेंदू, तर त्या मेंदूवर सुद्धा प्रेम करायचं. म्हणा I love you, I love you, I love you, thank you, thank you. संपूर्ण शरीराला म्हणायचं आता I love you, I love you, I love you, I love you, thank you, thank you. आता मनाला म्हणा I love you, I love you, I love you, thank you, thank you. आपण आज काय केलं, प्रत्येक वेळेला फक्त आपण काय म्हणायचो, मी माझ्यावर खूप प्रेम करतो, परंतु ह्या पद्धतीनं आपल्याला प्रेम करणं अपेक्षित आहे. केलंय का आजपर्यंत शरीरावर कधी प्रेम केलंय का? अरे मी तुझ्यावर प्रेम करतो असं कधी काय म्हटलंय का त्याला? इतक्या दिवस हातानं काम आपल्यासाठी केलं, इतके दिवस पायाने काम केलं, इतके दिवस हृदय काम करतंय, इतके दिवस फुफ्फुस काम करतंय, इतके दिवस डोळं काम करतात, मेंदू काम करतोय, कान काम करतात, नाक काम करतंय, जीभ काम करतंय, दात काम करतात. त्यांना आजपर्यंत आपण म्हणलोय का I love you, thank you? किती म म्हणणं गरजेचं आहे का नाही? मग आजपासून डीपमध्ये तुम्हाला आज आपण कुठला विषय शिकलो ह्याच्यामध्ये, आज मी माझ्यावर खूप प्रेम करतो. Okay, thank you, thank you, thank you.
बंद करा की बटन दाबा, लाल बटन दाबा.